गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला प्रचंड यश मिळालं. त्या यशाचे मानकरी बहुतेक सगळे खासदार आज व्यासपीठावर आहेत. आपल्या सगळ्यांनी बरीच मेहनत घेतली आणि हा निकाल लागला. पण त्यानंतर काही महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निराशाजनक निकालाचा सामना आपल्याला करावा लागला. देशाच्या राजकारणात भीष्म पितामह म्हणून जे नेते आजही सगळे मान्यता करतात त्यांनी महाराष्ट्र उलथा पालथा केला. महाविकास आघाडीच्या विजयाची फक्त औपचारिकताच बाकी आहे असं वाटत होतं. अकरा कोटी जनतेला तो विश्वास होता, पण निकाल मात्र थोडेसे वेगळे लागले. निवडणुकीची प्रक्रिया संशयास्पद होती. अलीकडच्या काळात एक निवडणूक आयोगाच्या कामकाजाबद्दल विरोधी पक्ष नेत्यांनी देशाच्या एक पत्र लिहून बऱ्याच प्रश्नांचा खुलासा निवडणूक आयोगाला मागितलेला आहे. निवडणूक आयोग काही बोलत नाहीये, पण बाकीचेच लोक खुलासे करण्यात गुंतलेले आहेत. निवडणूक आयोगाला खुलासा करू द्या, इतरांच्या खुलाशाची या देशातल्या जनतेला अपेक्षा नाहीये. पण आहेत लोक, शेवटी काही चुकचुकतं मनात, त्यावेळी माणसं स्पष्टीकरण देण्यासाठी चटकन पुढे येतात. असा काहीसा प्रकार मला महाराष्ट्रात दिसतोय.